मॅक्स नानावती हॉस्पिटल तुमचा बाजार उठवायची वेळ आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याच्या मड्यावरचं लोणी खातात तुम्ही. अहो, ते पुण्याचं प्रकरण तर वेगळंच, इथं तर मेलेल्या पोलीस अधिकारीवर यांनी उपचार दाखवले त्या नानावती हॉस्पिटलनी. एवढं मोठं हॉस्पिटल आहे म्हणून कोणी बोलत नाही. अहो, ज्यावेळेस ह्या पेशंटला नाशिकहून ॲम्ब्युलन्समध्ये आणलं, हे पोलीस कर्मचारी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या. 90% पेशंट गेल्यात जमा होता. पण ज्यावेळेस हॉस्पिटलला नेलं, या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी साधं स्ट्रेचर दिलं नाही, म्हणजे तुम्ही तुम्ही तुमच्या हाताने घ्या. कसं बसं यांनी बापाला त्या कॅज्युअलिटी रूममध्ये नेलं. कॅज्युअलिटी रूममध्ये पेशंटला नेताच या हॉस्पिटलनी 5 लाख रुपये भरा तेव्हा ट्रीटमेंट चालू करू असं सांगितलं. हे सगळे शब्द माझे नाही आहेत, हे त्या पोलीस परिवारांनी सांगितले गेलेले आहेत. उपचार चालू केला, जर त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या तर हे कसलं डायलिसिस करणार होते? दुपारी 2 वाजल्यापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत 250 ते 300 का 150 हँड ग्लोव्हचा खर्च लावला यांनी. 5 लाख रुपये भरा नाही तर आम्ही ट्रीटमेंट करणार नाही. ह्यांनी कसे बसे सांगितलं, आमच्याकडे पैसे नाही, आम्हाला हॉस्पिटलला दुसऱ्या न्यावं लागेल, मग आमच्याकडे पैसा नाही. त्यावेळेस ते म्हणले ठीक आहे, मग 1.5 लाख रुपये भरा. याचा अर्थ पेशंट गेलेला होता हे डॉक्टरांना माहिती आहे आणि हे या मड्यावरचं लोणी खाण्यासाठी ट्रीटमेंट दाखवत होते. ठीक आहे, 9 वाजता पेशंट गेला आमचा. अहो, यांनी बॉडी द्यायला नकार दिला, म्हणजे 1.5 लाख रुपये भरा तेव्हाच आम्ही तुमची बॉडी देऊ आणि तुम्हाला PMला नेऊ. ज्यावेळेस त्या रात्रभर त्या पोलीस परिवारांनी त्या हॉस्पिटलच्या बाकड्यावर काढले, त्यांचा बाप प्रेत रूममध्ये ठेवण्यात आला, कारण या पोलीस परिवारांनी पैसे भरले नाही. सकाळी ज्यावेळेस मला फोन आला त्यावेळेस आमच्या मुंबईच्या अध्यक्षांना मी तिथं पाठवून त्यांना जाब विचारायला लावला. मी ट्विटरवरून एक ट्विट माननीय मुख्यमंत्र्यांना केली, माननीय मुख्यमंत्र्यांकडे या मॅक्स नानावती हॉस्पिटलची तक्रार केली. त्यावेळेस मग हे दुपारी पोलीस प्रशासन आमचं गेल्यानंतर त्यांना म्हणले की आमचं ट्विट डिलीट करायला लावा, आम्ही यांचे पैसे देतो आणि बॉडी देतो. लाज वाटली पाहिजे यांना. ज्यावेळेस आम्ही ट्विट डिलीट केलं त्यावेळेस त्यांनी आमची त्या पोलीस परिवाराला बॉडी हातात दिली. 2-4 दिवस उलटून गेले, पैसे दिले नाही. ज्यावेळेस या परिवारांनी त्या हॉस्पिटलला परत फोन केला तर हे म्हणले आम्ही पैसे देणार नाही, तुम्ही आमची बदनामी केली आहे. अरे लाज वाटली पाहिजे, ज्या मड्यावर म्हणजे जो पोलीस अधिकारी मृत्यू पावलाय त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट करून पैसे खाल्ले. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट, मग मी 5-6 दिवसापूर्वी <coughs> सॉरी माननीय मुख्यमंत्र्यांकडे या गोष्टीची तक्रार केली. त्यावेळेस या हॉस्पिटलला पुण्याचं प्रकरण झालं म्हणून जाग आली आणि यांनी परवा दिवशी या पोलीस परिवाराच्या मुलाला संपर्क करून तुमचे पैसे आम्ही देतोय, तुम्ही द्या, आणि त्यांच्यावर प्रेशर केलं. पोलीस डिपार्टमेंटच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना धरून प्रेशर करून त्यांच्याकडून लिहून घेतलं की आमचं म्हणणं हॉस्पिटलविषयी काही नाही. अरे लाज वाटली पाहिजे. हीच गोष्ट जर तुम्ही अगोदर केली असती तर आम्ही तुम्हाला सोडलं असतं, पण मॅक्स नानावती हॉस्पिटल तुम्ही जर असंच माड्यावरचं लोणी खाताल तर मी याद राखा, अहो या पोलीस कर्मचाऱ्याच्या परिवाराच्या जीवावर काय होतलंय. येत्या 16 तारखेला महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना तुमची बाजार उठवणार आहे नानावती हॉस्पिटल येऊन. मी मुंबई आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान करेल, ज्यांच्या ज्यांच्या सोबत या नानावती हॉस्पिटलने असं केलंय याची सगळे छक्के पंजे आपल्याला बाहेर काढायचे आणि 16 तारखेला सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. मी प्रशासनाला विनंती करेल, 15 तारखेपर्यंत या हॉस्पिटलवर चौकशी समिती नेमावी. त्या हॉस्पिटलचे सीसीटीव्ही फुटेज, यांनी केलेलं बिल 24 तारखेला 1 वाजल्यापासून ते 6 हे डिलीट करतील माझा व्हिडिओ आल्यापासून. हे म्हणते इरेज झालं, याचा अर्थ लक्षात घ्यायचा हॉस्पिटलवाला दोषी आहे. 24 तारखेला दुपारी 1 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत यांचे सीसीटीव्ही फुटेज आणि यांनी काय ट्रीटमेंट दिली हे मला मिळावं. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, साहेब, आपल्या परिवारातील एक पोलीस कर्मचाऱ्याला या नानावती हॉस्पिटलनी जिवंत मारले आणि यांच्याकडून पैसे खाल्लेत आणि मेल्यावर पण यांची बॉडी पैशामुळे देत नव्हते. मी सर्वांना विनंती करतो, ज्यांना ज्यांना या नानावती हॉस्पिटलनी फसवलंय त्यांनी उपस्थित राहा. बस झालं, बाजार लावला का पोलिसांच्या पाठीशी गुन्हे असं समजू नका. दोन चार लोक सोबत घेऊन तुम्ही काय वाचू शकत नाही. आता महाराष्ट्र पोलीस संघटना तुम्हाला धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. तो गवळी परिवार आता त्या दिवशी माझ्या सोबत नानावती हॉस्पिटलात जा विचारायला येणार आहे. चला बघू आता कोण येतंय. मी Rahul Dubale, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना. मी येतोय एका पोलीस परिवाराला न्याय द्यायला, तुम्ही पण या. धन्यवाद.